रामकृष्ण हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांसी. दर्शक हो, नुकताच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा या अलंकापुरीमध्ये पार पडला. या सोहळ्यानिमित्त विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून जागतिक सहिष्णुता सप्ताह सोहळ्याचं आयोजन या इंद्रायणीच्या तीरावर करण्यात आलं होतं. माईर्स MIT शिक्षण समूह, विश्वशांती केंद्र आळंदी यांच्या वतीनं तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा 7 दिवसांचा विशेष कार्यक्रम आळंदी इथे पार पडला. या कार्यक्रमाचा विशेष भाग असलेला कीर्तनधारा हा कार्यक्रम आम्ही आपल्यासमोर या मालिकेद्वारे सादर करीत आहोत.
हरिराम कृष्ण हरी. दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला.
सगळेजण भजन करू आणि समाधी सोहळ्याकडे जाऊ. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
ज्ञान हे अवघड आहे. ज्ञानामध्ये भेद आहे, गुणामध्ये पण भेद आहे, धनामध्ये पण भेद आहे, मनामध्ये पण भेद आहे. हा भेद काढण्यासाठी करावं काय लागेल आपल्याला? तर यासाठी आपल्याला हे ज्ञान जगापर्यंत पोचतं करावं लागेल. यासाठी भगवंताने इथे अवतार घ्यायचा ठरवला. ज्ञानेश्वर महाराज हे भगवान श्री विष्णूच्या अवताराचं दुसरं नाव आहे.
आणि जेव्हा ते आळंदीमध्ये आले तर त्यासाठी त्यांना मोठी साधना करावी लागली. त्यांचे वडील विठ्ठल पंत हे आपेगावचे रहिवासी होते. ज्ञानेश्वर महाराजांच्या वडिलांनी आई वडिलाला न सांगता आपेगावातून पलायन केलं, तीर्थयात्रा केल्या, वैराग्य होतं, ज्ञान झालं होतं, आपल्या साधनेचा जगाला उपयोग व्हावा, हे जीवन नश्वर आहे, मी काही किडामुंगी नाही आहे, मला जीवनाचं अंतिम सत्य शोधून घ्यायचं हा त्यांचा हेतू असल्यामुळे यात्रा करत करत भीमाशंकरवरून ते आळंदीला आले. इथलं दैवत सिद्धेश्वर आहे. सिद्धेश्वर या शब्दाचा अर्थ होतो भगवंताची वेगळी वेगळी नावं असतात महादेवाची, पण इथं आल्यानंतर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचं नाव आहे सिद्ध ईश्वर इति सिद्धेश्वर. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, तो सुख सोहळा कायवानो. विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, स्वर्गी हुनी देव करिता ते. नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरी. दुःखाची आत्यंतिक निवृत्ती आणि परमानंदाची शाश्वत प्राप्ती करून घ्यायची असेल तर भगवान सिद्धेश्वराची उपासना केली पाहिजे. म्हणून विठ्ठल पंताची स्वारी आळंदीमध्ये आली. इंद्रायणीमध्ये स्नान केलं आणि सिद्धेश्वरांच्या समोर पाठ करत बसले. तर पिंपळाचा जो आता पिंपळ आहे ना आपला सुवर्ण पिंपळ, त्याच्या अलीकडच्या साईडला हे जिथे असतंय आजोळ, हे त्याचं हे सिद्धोपंतांचं घर आहे. आणि सिद्धोपंताला छान अशी मुलगी होती रुक्मिणी. हे सिद्धेश्वरांचं दर्शन घेऊन तिथं उपासना करून मुक्कामी थांबले आणि भगवान सिद्धेश्वरांनी विठ्ठलपंतांच्या स्वप्नामध्ये जाऊन सांगितलं की सकाळी जे सद्ग्रस्त आले होते त्यांच्या घरी तुम्ही जा, त्यांना सुंदर अशी मुलगी आहे, तिचा तुम्ही ग्रहण करा आणि तिच्या पोटी 4 देव जन्माला येणार आहेत. यांनाही स्वप्न पडलं आणि त्यांनाही स्वप्न पडलं. थोडासा इतिहास मोठा आहे, मी थोडंसं घाईना जातो पुढं, त्याला आता रंगून सांगायला वेळ नाही आपल्याकडे. आणि दोघांनाही स्वप्न पडल्याच्या नंतर सकाळी विठ्ठलपंत स्नान करून परत जात आहेत आणि तिकून सिद्धोपंत येत आहेत. दोघांची भेट झाली. नजरानजर झाल्यानंतर लक्षात आलं की मला रात्री जे स्वप्न पडलंय ते स्वप्नामधले हा सत्पुरुष आहे. म्हणून सिद्धोपंतांनी विठ्ठलपंताला मनापासून नमस्कार केला, चौकशी केली, घरी येण्याची विनंती केली. पण यांच्याही लक्षात आलं की रात्री आपल्यालाही स्वप्न पडलेलं आहे. ते म्हणले आम्ही संन्यासी आहोत, कुणाच्या ग्रस्ताश्रमाच्या घरी आम्हाला जाणं वर्जित आहे, तरी पण मी तुमच्या घरामध्ये येतो. आणि घराकडे येतो म्हणल्यानंतर सिद्धोपंतांच्या पाठीमागं विठ्ठलपंत सिद्धोपंतांच्या घरी येत असताना रुक्मिणी हातामध्ये फुलं घेऊन होत्या. नेमकी ती परडी सांडली आणि ती फुलं विठ्ठलपंताच्या पायावर पडली. लक्षात ठेवा, आपल्या सर्वांच्या वरती एक नियती नावाचं ऑफिस असतं.
तुम्ही जे जे कर्म करता त्या सगळ्या कर्माचा हिशोब खाली माणसानं जरी नीट ठेवला तरी नियती ठेवत असते आणि नियतीच्या जे जे मनात असतं तेच मृत्यूलोकात घडत असतं. हा मृत्यूलोक आहे, इथे जन्म आणि मरण हे अटळ आहे. त्यामुळे इथले विधी आणि विधान हे नियतीच्या हातामध्ये असतात. रुक्मिणी आईसाहेब पळून गेल्या, मुलगी पाहिली, यांच्याही मनामध्ये ती भावना तयार झाली आणि पुढे त्यांचा छान सुंदर असा विवाह झाला इथेच. म्हणजे ही त्यांची माऊलीचं गाव आपे गाव, मामाचं गाव पैठण, सिद्धेश्वर ही साधना आणि हीच इथली मामेखूळ इथलं. म्हणजे इथेच त्यांचं लग्न वगैरे झालं. झाल्याच्या नंतर ते पंढरपूरला गेले, चारधाम यात्रा केल्या, पुन्हा आपल्या पत्नीला घेऊन पैठणला गेले. मग आता मुलगा संन्यासी झाला होता, परत आला, पुन्हा सुनेला घेऊन आला. ही खूप छान गोष्ट होती, पण जास्त दिवस रमले नाही ते. लक्षात ठेवा, जर तुमचा परमार्थ घडायचा असेल ना तर तुमच्या संसारामध्ये विघ्न येत असतात. परमार्थ जर घडायचा असेल तर प्रपंचाकडे थोडासा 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 त्रास व्हायला सुरुवात करतो. मनुष्य परमार्थ प्रपंचात रमला की परमार्थ कमी पडतो. म्हणून वैराग्याच्या भावनेने विठ्ठल पंतांनी पुन्हा एकदा रुक्मिणीला घेतलं आणि आळंदीमध्ये आले. आळंदीला आल्याच्या नंतर पुन्हा यात्रेच्या निमित्तानं ते बाहेर गेले, पुन्हा यात्रा करून परत आले. बराचसा वेळ गेला, पण काही लेकरू बाळ व्हायचं नाही. संध्याकाळी उदास असायचे. वैराग्य नावाची एक गोष्ट असते माणसाकडे. वैराग्य या शब्दाचा अर्थ होतो मुंगीपासून तर ब्रह्मदेवापर्यंत जगातले सगळे भोग अनित्य आहेत आणि एक परमात्मा नित्य नित्य आहे, असा बुद्धीचा ज्याचा ठाम निश्चय झालेला आहे त्याचं नाव आहे वैराग्य. बाकी हे कपडे घरं सोडणं बाकी याला वैराग्य म्हणत नाही, हा एक वेगळाच कार्यक्रम आहे. त्या वैराग्याच्या अधिष्ठानामुळे ते रोज विचारायचे की मला संन्यास घ्यावा वाटतो, मला साधना करावी वाटते, मला जीवनाचं अंतिम सत्य जाणून घ्यावं लागतं. पण आईसाहेब रुक्मिणी सांगायचे, अहो आपण आता संसारामध्ये आलो, आपल्याला बाळ होतील, प्रपंच आपण केला पाहिजे, तुमच्या आईवडिलाला सुख दिलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना रोज ते विचारायचे बायकोला, घेऊ का मी संन्यास, घेऊ का मी संन्यास. एके दिवशी थोडीशी अर्धी झोप होती, अर्ध स्वप्न होतं आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा यांनी रात्री विचारलंच, मी जाऊ का संन्यास? मग त्या झोपीच्या तालामध्ये त्या म्हणल्या, जा बाई एकदाच. आणि अशी पडत्या फळाची आज्ञा घेऊन रुक्मिणीकडे पाहिलं आणि विठ्ठल पंतांनी रुक्मिणी आई साहेबाचा त्याग करून ते काशीला गेले. तिथं रामानंद स्वामी होते, त्यांना खोटं बोलले की माझं लग्न झालं नाही, मी संन्याशी आहे, आणि तिथे संन्यास आश्रमग्रस्त केला. मग इथे रुक्मिणीने सकाळी सिद्धोपंतांनी सगळीकडे पाहिलं पण काही मेळ लागला नाही. मग नाराज झालेले आईसाहेब रुक्मिणीने या पिंपळाला, सुवर्ण पिंपळाला प्रदक्षिणा सुरू केल्या. आजच्या काळात जरा नीट ऐका, प्रत्येक झाडामध्ये एक स्वतःची एनर्जी असते, स्वतःचे लक्षणं असतात, स्वतःचे गुण असतात. जसं केळीचं झाड आहे, केळीचं झाड जर तुम्ही असं लावलं तर सकारात्मक गोष्टी तयार होतात, घरामध्ये समृद्धी येते, पैसा येतो, टिकून राहतो. आंब्याचे जे झाडं आहे ना ते लय गोड असतात, म्हणून गावातले लोक एकमेकात चांगले राहावा म्हणून पोळ्याच्या दिवशी गावचे पाटील येशीमध्ये आंब्याचं तोरण करायचे आणि खालीून माणसं घालायचे, ते 12 महिने चांगले राहायचे.
आंब्याचे आणि जांभळीचे डगळे जर असे वर ठेवले आणि त्याच्या खाली जर आंघोळ घातली तर माणसाला लई सुख मिळतात. तुम्ही नवरदेवाचं पहा, त्याला पहिल्या दिवशी त्या झाडाच्या खाली आंघोळ घातली की 2-3 दिवस आहे तर खायला मिळतं, कपडे मिळते, बायको मिळते. नंतर त्याचे काय हाल होते तो भाग वेगळा, पण त्या झाडाचा तो परिणाम आहे. तसं तुळशीचं झाड आहे. तुळशीचं झाड जगात एवढं पवित्र आहे की त्याचा जर अंगीकार केला तर समजा तुमच्या दोषाची निवृत्ती होती. तुम्हाला जर पटत नसेल तर मग आग्याचा पाला लावून पहा, तुम्हाला समजन झाडात काय काय गुण असतो. तसं पिंपळाचं जे झाड आहे या झाडामध्ये त्याचं हृदयच आपल्या हृदयावानी पान आहे. आणि पिंपळ हे भगवंताची विभूती असल्यामुळे आईसाहेब रुक्मिणींनी 1.25 लक्ष प्रदक्षिणा केल्या. पिंपळाचं झाड तर प्रसन्न झालंच झालं, संन्यासी झालेला मालक तर आणून दिलाच दिला, पण निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई अशी देव सुद्धा जन्माला आली. म्हणून नामा म्हणे प्रदक्षिणा आणि त्याच्या पुण्यानाही गणना. रामानंद स्वामींनी आशीर्वाद दिला, अष्टपुत्री सौभाग्यवती भव. आईसाहेब म्हणाल्या, आशीर्वाद या जन्माचा आहे की पुढच्या जन्माचा? ते म्हणले संन्यासाचा आश्रम कधी वाया आशीर्वाद कधी वाया जाणार नाही. ते म्हणले महाराज पण माझे पती मला सोडून संन्यास घेतलेला आहे, कुठं गेले माहिती नाही. मग घरी गेले, सगळी माहिती घेतली. ते यांचे शिष्य होते, दंडावरच्या खुणेने कळालं. ते परत गेले, जरा दट्टावलं, त्रास धाक दिला आणि त्यांना सांगितलं की ग्रस्ताश्रमात जा, ग्रस्ताश्रम केलेल्या माणसाने संन्यास घ्यायचा नसतो. पुन्हा गुरु आज्ञेनं ते परत आले. इथे आळंदीमध्ये त्यांचा पुनश्च एकदा तो विधी करण्यात आला. परंतु तो काळ इतका कर्मठ होता, इतका अडाणी होता, इतका अज्ञानामध्ये पिचलेला होता की भेद भाव, जाती पाती, विधी विधान आजच्या काळात ते शक्य नव्हतं. 700 वर्षापूर्वीचा काळ अतिशय खराब काळ होता. म्हणून ह्या सगळ्या जणांनी त्यांना वाळीमध्ये टाकलं आणि वाळीत टाकल्याच्या नंतर इथून आळंदी सोडून ते सिद्धबेटामध्ये गेले. ते जे दिसतंय तिकडचा पण सिद्धबेट म्हणजे सगळीकडेच जमीन असती, पण ज्या जमिनीमध्ये चारी देव जन्माला आले म्हणून ती ज्या जागा सिद्ध झाली म्हणून त्या बेटाला काय म्हणले गेले? सिद्ध बेट. ती माती उचलून जरी कपाळाला लावली तरी आपल्या इच्छा पूर्ण होतील. तिथं गेल्याच्या नंतर एक पर्णकुटी बांधली आणि त्या झोपडीमध्ये संसार सुरू केला आणि त्यांना पहिलं अपत्य झालं, त्याचं नाव ठेवलं निवृत्तीनाथ. ते भगवान शंकराचा अवतार होते. 2 वर्षांनी दुसरं अपत्य झालं, त्याचं नाव ठेवलं ज्ञानेश्वर, ते विष्णूचा अवतार होते. पुन्हा 2 वर्षांनी अपत्य झालं, त्यांचं नाव ठेवलं सोपान. नंतर 2 वर्षांनी झालं, त्याचं नाव ठेवलं मुक्ताबाई. असा 4 लेकराचा 8 ते 10 वर्षाचा काळ गेला. आपल्या लेकराच्या मुंजी व्हाव्यात म्हणून ते सातत्याने ब्राह्मण लोकांना, देवबाप्पांना, तिथल्या पीठांना विनंती करायचे, परंतु त्यांच्या मुंजी वगैरे काही झाल्या नाही. मग शेवटी त्यांना न्याय मिळाला की जर तुमच्या मुलाला जर जातीत घ्यायचं असेल, जर त्यांना पुन्हा आमच्यामध्ये जर तुम्हाला मौजी संस्कार जर करायचे असतील तर तुम्हाला एकच शिक्षा आहे आणि त्या शिक्षाचं नाव आहे देहांत प्रायश्चित.